Ganpati Bappa Morya. नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गणरायाच्या नावांची गोष्ट आणि आठवणीतलं बाप्पाचं गाणं या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास सर्व गणेश भक्तांचं मनापासून स्वागत करते. गणरायाची 108 नावं असल्याचा उल्लेख अनेक ठिकाणी आढळतो. यातीलच एक नाव म्हणजे एकदंत. आपण गणरायाची मूर्ती बघतो तेव्हा त्यात आपल्याला एकच दात असल्याचं दिसून येतं. त्याच्या दोन कथा पुराणात आहेत. गणेश पुराणातील कथेनुसार भगवान परशुराम कार्तवीर्यार्जुनाचा पराभव करून कैलास पर्वतावर भगवान शंकरांच्या दर्शनासाठी आले. तेव्हा ते तपश्चर्येत असल्याकारणाने गणरायाने त्यांना रोखले. मग दोघांमध्ये वाद झाला आणि त्याचे पर्यावसन युद्धात झालं. श्री गणेश आणि भगवान परशुराम दोघेही मातब्बर योद्धे. शेवटी परशुरामांनी शंकरांनी दिलेल्या शस्त्राने श्री गणेशावर वार केला आणि त्यात त्याचा एक दात तुटला, म्हणून त्याला एकदंत म्हटलं जाऊ लागलं. दुसऱ्या एका पौराणिक कथेनुसार गजमुखासूर नावाच्या असुराने अनेक वर्ष घोर तप केलं आणि कुठल्याही शस्त्रापासून त्याचा मृत्यू होणार नाही असा वर मागून घेतला. हा वर मिळाल्यावर गजमुखासूर स्वतःला अमर समजू लागला. तो देवदेवता आणि मानवांना त्रास देऊ लागला. त्याला मिळालेल्या वरामुळे कुठल्याही शस्त्राने त्याचा वध होणार नव्हता, म्हणून गणपती बाप्पाने आपला एक दात तोडला आणि त्याचा शस्त्र म्हणून वापर केला. यामुळेच गणरायाला एकदंत म्हणून सगळे ओळखू लागले. 18व्या शतकात याच एकदंताकडे एका कवीने एक मागणं मागितलं. गंमत म्हणजे या शब्दांना 20व्या शतकात चाल लावली गेली आणि आज 21व्या शतकातही ते गाणं लोकांच्या मनावर राज्य करतंय. ते गाणं म्हणजे तुझं मागतो मी आता मज द्यावे एकदंता. या गाण्यात भक्तगण गणेशाने जे काही दिलं त्याबद्दल त्याचे आभार मानतात आणि त्याच्या हातून कळत नकळत घडलेल्या सगळ्या चुकांबद्दल माफी मागतायत. त्याचबरोबर आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक चढ उतारामध्ये त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची विनवणी आपल्या लाडक्या बाप्पाला करतायत. एका सर्वसामान्य भक्ताला त्याच्या आवडत्या देवाकडून आणखी काय हवं असतं, नाही का? रा. बा. सोमयाजी नावाचे एक महान संस्कृत पंडित 18व्या शतकात नांदेड येथे होऊन गेले. त्या काळी त्यांनी जे पद लिहिलेलं आहे त्याला 1975 साली पंडित हृदयनाथ मंगेशकरांनी यमन रागात चाल लावली. मग गानकोकिळा लता मंगेशकर यांनी त्यांच्या आर्त स्वरांनी या गाण्याला सदाबहार केलं. तुम्ही गणपतीची ही गोष्ट आधी ऐकली होती का? ऐकली असेल तर कधी आणि कुणाकडून हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा भाग आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. तुमच्या या गाण्यासंदर्भातल्या काही आठवणी असतील तर त्याही सांगा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूया उद्याच्या भागात.